दिंडोरी तालुक्यातील जवळके मातेरेवाडी रोडवर आज 6 जून रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्याचा अंदाज न आल्यानं उलटण्याची घटना घडली. यामध्ये 18 ते 20 महिला आणि पुरुष होते आणि यामध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु काही महिला आणि पुरुषांच्या डोक्याला, हाताला मार लागला असून घटनास्थळी पिंपळगाव येथील 2 ॲम्ब्युलन्स तात्काळ दाखल झाल्याने जखमींना पिंपळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर अकराळेवरून जवळके येथे लग्नाला येत होता, परंतु जवळकेपासून 500 मीटर अंतरावरच हा आयशर पलटी झाला. जवळके मातेरेवाडी रोड हा पूर्णपणे नव्याने सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा करण्यात आलेला आहे, त्यामुळे या रस्त्याने वाहनांची नेहमीच वर्दळ सुरू असते, परंतु रस्त्याच्या साईडपट्ट्या जास्त भरल्या नसल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाही, त्यामुळे या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे.
श्रीकांत कराडे माझं नाव आहे आणि समोरून गाडी आल्याच्या नंतर मी थोडी गाडी यांग दाबायचा प्रयत्न केला, पण साईड पट्टा भक्कम नसल्यामुळं माझी गाडी त्या अंग सरकून गेली आणि त्या साईडला आपले मुरुमाचे गण टाकेले. ती गाडी माझ्या पट्ट्यात आल्यानंतर मी थोडी त्या अंग दाबली, गाडी माझी त्या अंग सरकून गेलेली आहे. अकराळे ते वणी जळुके चाललो होतो.
इथं वणी जळुकी चालले होते कशा लग्नानिमित्त?
हो. हो.
लग्नानिमित्त चालले होते. आणि काय नेमकी काय या संदर्भात काय झालं, घटनाक्रम काय सांगा?
हा तुमचा रोड तुम्ही टाकेले ना, ते जर भक्कम नसल्यामुळं तुम्ही जर त्या अंग गण टाकेले, डबल गाडी क्रॉस कशी करायची आम्ही? मी माझा प्रयत्न केला यांगून गाडी टाकण्याचा, पण गाडी त्या अंग सरकून गेली. समोरचा माझ्या अंगावर येतो, मी थोडा त्या अंग दाबणारच ना गाडी, ती सरकून गेलेली आहे.
या रस्त्यासंदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्यासोबत संपर्क केला असता लवकरच राहिलेलं काम पूर्ण होईल, संबंधित ठेकेदाराला सांगून साईड पट्ट्या देखील लवकरच भरल्या जातील अशी माहिती गोकुळ झिरवाळ यांनी दिली आहे. NCN न्यूजसाठी तुषार झेंडपळे, पिंपळगाव बसवंत.